आपल्या सर्वांचे नेते, माझे दैवत, Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या नेतृत्वावर तसेच सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या व्हिजनवर विश्वास ठेवून राहता नगर परिषदेतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी आज मला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची तसेच माझ्या सहकाऱ्यांना नगरसेवक पदाची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हा विजय या ठिकाणी मी सन्माननीय नामदार साहेब तसेच सुजयदादा आणि या राहता शहरातील सर्व जनतेला हा विजय मी या ठिकाणी समर्पित करत आहे.
आपण जर बघितलं.
ही जी राहता नगर परिषदेची निवडणूक झाली ती नक्कीच मी या ठिकाणी सांगू शकतो की लोकशाहीच्या मार्गाने झाली. या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या माध्यमातून सर्व विरोधकांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये व खिलाडू वृत्तीने ही निवडणूक या ठिकाणी पार पाडली. यापुढे मी एकच सांगू इच्छितो की राहता शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं विरोधकाचं तसेच द्वेषाचं आणि खुनशीचं राजकारणाला या ठिकाणी थारा दिला जाणार नाही. या ठिकाणी फक्त आणि फक्त विकास यालाच महत्त्व दिले जाईल. राहता शहरामध्ये या ठिकाणी मला जे काही या ठिकाणी चार हजार चारशे सहाचा लीड मिळालेला आहे, मी नक्कीच सांगू इच्छितो की आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडणारा ही लीड आहे आणि हे लीड फक्त माझा या ठिकाणी चेहरा होता, परंतु हे लीड हे विखे पाटील परिवाराचं आहे. आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय नामदार साहेब यांचं हे लीड आहे.